किती सुंदर साडी आहे, अंगावर खूप छान वाटते. आणि ऑफिससाठी जर तुम्हाला अशा सोबर साड्या हव्या असतील तर इथे सुंदर कलेक्शन आहे. बघू शकतो, खडी वगैरे बिलकुल नाही जाणार, बिलकुल नाही, म्हणजे अजिबात नाही.
अजिबात नाही ना ते. कसे पण यूज करा, काही प्रॉब्लेम नाही त्यामध्ये.
खूप सुंदर साडी आहे ही आणि ऑफिससाठी सुंदर आहे एकदम.
ऑफिसवर आहे सर्व. हो,
पण ही अंगावर किती सुंदर वाटते साडी अशी.
मस्त वाटणार. कपडा बघा किती सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट राहणार कपडा.
हो, याच्यावर एकदम ऑक्सिडाइज ज्वेलरी तुम्ही घातली ना तो खूपच कमाल सुंदर वाटते.
हो चालेल. आणि याचा ब्लाऊजला पण पूर्ण डिझाईन आहे.
सोबर, एकदम सोबर साडी आहे.
येस, हे बघा.
वा, स्लीवलेस ब्लॅक कलरचा ब्लाऊज किंवा व्हाईट कलरचा ब्लाऊज पण याच्यावर जाऊ शकतो स्लीवलेस मध्ये. बघा, कॅटलॉगवर पण आपण ही साडी बघू शकतो अशी, आणि ही अशी आहे रिअल मध्ये.
हो, हे बघा, हे अशी येईल पूर्ण, पूर्ण मीनाकारी काम केलं पूर्ण ऑल ओव्हर, पूर्ण भरलेली आहे बघा.
खूप सुंदर आहे.
ब्लाऊज पण असा कॉन्ट्रास्ट येणार आपल्या आतमध्ये डिझाईन याच्यामध्ये.
डिझाईन येणार.
हो,
येस. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी दादरमध्ये आलेली आहे आणि दादर ना हे खरंच खरेदीचं माहेर घर आहे, हे मी नेहमीच मला सांगत असते माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. आज मी तुम्हाला ऑफिससाठी लागणाऱ्या कॉटनच्या साड्या कुठे सुंदर मिळतात, कुठे छान असं वेगळं कलेक्शन ऑफिससाठी मिळतं, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यासाठी मी आली आहे दादर वेस्टला. आता मी आहे विसावाच्या अगदी बाहेर उभी आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते त्या दुकानापर्यंत कसं जायचंय. सो विसावाच्या लेनमधून तुम्ही सरळ सरळ चालत आलात ना, पणशीकरच्या समोर आहे, माझ्या लेफ्ट हँड साईडला पणशीकर आहे आणि सरळ सरळ चालत यायचंय. मंडळी, तुम्ही चालत आलात ना सरळ की तुम्हाला इथे भरपूर सारी सगळी साड्यांची दुकानं दिसणार आहेत. सो रूपसंगमचे प्रसिद्ध साडीचं दुकान आहे, त्याच्या अगदी बाजूचं माधुरी साडी या दुकानात आज आपण जाणार आहोत. माधुरी साडी या दुकानात आज आपण व्हिजिट करतोय. सो यांच्याकडचं ऑफिस वेअर कलेक्शन खरंच खूप सुंदर आहे. आपण जाऊयात आणि त्यांचं कलेक्शन बघूयात. चला या. तर आज आपण माधुरी या दुकानात आलेलो आहोत आणि अविनाश दादा आहेत माझ्यासोबत.
येस, हो
खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. दादा, मला ना ऑफिस वेअरसाठी साड्या हव्या आहेत आणि त्या पण स्वस्त मस्त दरात. सो तुमच्याकडचं कलेक्शन मला साड्यांचं खूप आवडलेलं आहे, जे ऑफिससाठी आपण सोबर साड्या वापरू शकतो, असं कमीत कमी पैशात मला जास्तीत जास्त खरेदी करायची आहे, त्यामुळे मला हे स्वस्त मस्त कलेक्शन तुमच्याकडचं बघायचं आहे.
हो,
स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे तुमच्याकडची?
250, 250 स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
250. सो या सगळ्या साड्या 250च्या आहेत का?
येस येस, या 250. हे बघा.
सो आपण बघू शकतो हे ऑफिस वेअरसाठी किती सुंदर कलेक्शन आहे. मस्त असा ना कपडा आपण बघू शकतो की किती सॉफ्ट मटेरियल आहे.
हो, कपडा पण एकदम सॉफ्ट. तुम्हाला याच्यामध्ये कलर्स डिझाईन वगैरे भरपूर भेटणार याच्यामध्ये.
भरपूर मिळणार ना 250 मध्ये.
हो, त्यानंतर हो 250मध्ये.
हे बघा, आपण बघू शकतो
त्यानंतर हे 350वाले पण रेंज आहे.
आपण 250 मध्ये ना आपण हे बघू शकतो की किती वेगवेगळ्या व्हरायटी आणि वेगवेगळ्या असे कलर्स ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतात.
हो, याच्यामध्ये कलर्स, डिझाईन, लाईट, डार्क सर्व कलर भेटणार याच्यामध्ये.
ओके, आणि हे 350च आहेत का?
ही 350मध्ये.
ओके, 350 मध्ये पण 20%चं डिस्काउंट वगैरे तुम्ही काही देता का?
नाही मॅडम, 350मध्ये आपल्याला 10% डिस्काउंट भेटेल याच्यामध्ये.
10%.
येस, 10%.
ओके, म्हणजे जी तुम्हाला लेबल इथे दिसेल ते तुम्हाला 10% डिस्काउंटमध्ये बघायला मिळेल.
येस.
आपण बघूया, ही वारली पेंटिंग आहे, किती सुंदर साडी आहे, अंगावर खूप छान वाटते.
हे बघा, वारली प्रिंटमध्ये.
आणि ऑफिससाठी जर तुम्हाला अशा सोबर साड्या हव्या असतील तर इथे सुंदर कलेक्शन आहे सोबर साड्यांचं. आपण बघू शकतो ही पण खूप सुंदर अशी साडी आहे.
हे बघा, विथ ब्लाऊजमध्ये येणार.
आहा, वारली पेंटिंग मध्येच. ही पण ब्लाऊज मध्ये असते.
येस, विथ ब्लाऊज. यात पण 10% होणार. ही 450ची आहे.
10%, 450. आपण बघू शकतो की कपडा किती मस्त मौसूद आहे.
येस,
आणि याचबरोबर ह्या प्लेन मध्ये मधुबनी प्रिंटच्या जर तुम्हाला साड्या हव्या असतील ऑफिससाठी,
विथ ब्लाऊज हे प्लेनमध्ये येणार. येस, यात पण तुम्हाला कलर्स भेटणार, डिझाईन वगैरे पाहिजे ते पण भेटेल.
ही कितीला पडेल मला फायनल?
ही 400ला पडेल आपल्याला.
400ला.
येस.
ओके, 400 रुपयाला तुम्हाला ही साडी पडणार आहे. आणि याचा पदर वगैरे आपण बघू शकतो का?
हा बघा,
वाव, सो ही मधुबनी प्रिंट म्हणतात याला आणि खूप सुंदर आहे, मस्त सॉफ्ट कपडा आहे.
ब्लाऊज पूर्ण चेक्समध्ये, ब्लाऊज पूर्ण चेक्समध्ये येणार याचा.
हो का?
हो, हा बघा, हा ब्लाऊज असेल चेक्स डिझाईनमध्ये.
खूप सुंदर असा मस्त सॉफ्ट कपडा आहे. चापून चोपून बसतात ना आणि ह्या फुलत नाहीत, लाईट वेट आहेत.
हो, बसणार व्यवस्थित, एकदम लाईट वेट आहे. हो
सो लाईट वेटच ऑफिससाठी तेच बेस्ट असतं की लाईट वेट साड्या हव्या.
हो, एकदम कॅरी पण एकदम करता येणार, एकदम इझिली कॅरी करता येणार.
आपण ही एक साडी बघूया, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
त्यामधलेच कलर्स आहेत ते.
सेम यातलाच प्रिंट आहे, फक्त कलर वेगळे आहेत.
हो,
तुम्हाला ह्याच्यामध्ये कलर सुद्धा खूप वेगवेगळे मिळणार आहेत. मला सांगा प्रत्येक साडीत तुम्हाला किती कलर ऑप्शन मिळतात?
4 ते 5 कलर भेटणार आपल्याला.
4 ते 5 कलर.
येस,
ओके, वाव, ही पण खूप सुंदर साडी आहे.
हे बघा, यात पण तुम्हाला डिझाईन, कलर वगैरे भेटेल यात पण.
वा, ही पण सेम प्राइस.
हो, सेम प्राईस 400.
वा, याच्यामधली प्रिंट पण खूप छान वाटते. मस्त अशी साडी तुम्ही नेसली आणि त्याच्यावर अशी छान अशी ऑक्सिडाइज ज्वेलरी तुमच्याकडे असेल ना तर तुम्ही खूप कमाल सुंदर दिसाल. जास्त काही घालायची गरज नसते अशा भरलेल्या साड्यांवर. एक छान मस्त असे अट्रॅक्टिव्ह कानातले, आहा बस लुक कम्प्लीट. खूप छान वाटतात.
हे बघा, हे पण त्यातच प्रिंट आहे.
सोबर आहेत एकदम साड्या.
हो, हे पण ऑफिस वेअरमध्येच आहे.
वा, ऑफिस वेअर साठी सोबर साड्या आहेत, एकदम सोबर.
यात कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे.
ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट आपण बघू शकतो ब्लाऊज.
हो, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. येस, हा पदर येणार, हा असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल याच्यामध्ये.
वा, ओके, क्या बात आहे, खूप सुंदर.
यात पण कलर्स आहेत.
आणि घातल्यावर ना अशा ह्या साड्या खूप सुंदरच वाटतात, एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतात.
हो, सुंदर वाटणार, रिच लुक देणार आहे, एकदम सोबर लुक आहे ते.
सोबर लुक, सो खूपच सुंदर आहे.
हे बघा, ही पण त्यामध्ये एक प्रिंट आहे.
याची काय प्राइस आहे?
Same range.
550.
नाही नाही, 535 आफ्टर discount.
किती? 535. Okay, after discount. आपण बघू शकतो ह्या पण साड्या अंगावर किती सुंदर वाटतात, खूप छान वाटतात. ह्याच्यावर लुक खूप सुंदर येतो. तुमच्याकडे अशी छान ब्राउनिश कलरची मस्त लिपस्टिक असेल ना आणि त्याच्यावर तुम्ही अशी ऑक्सिडाइज ज्वेलरी घातली की तुमचा लुक कमाल सुंदर वाटाल तुम्ही.
आणि त्याचं जे बॉर्डर दिले ना, सेम तसा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार त्यामध्ये.
याच्यावर सेम सेम ब्लाऊज येणार या ह्याच्यामध्ये.
येस, त्यात पण कॉन्ट्रास्ट आहे.
आणि बॉर्डर वगैरे सुद्धा खूप सुंदर अशा छान छान आहे त्यांच्याकडे.
हो,
म्हणजे साड्यांची बॉर्डर बघाल ना, कमाल सुंदर.
हे ब्रासो डिझाईनमध्ये.
काय म्हणालात?
Brasso design.
Brasso.
Yes.
Okay, so ही ब्रासो डिझाईन मध्ये.
हे पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, ऑफ व्हाईट कलर आहे बघा.
हा ब्लाऊज आहे का?
हा ब्लाऊज येणार.
हा ब्लाऊज आहे आणि ह्याचा पदर?
येस, असं आहे, दाखवू का?
हा पदर आहे, आपण पदर बघू शकतो. हा बघा, हा पदर आहे याचा.
हा बघा, हा पदर आहे. येस.
तर खूप सुंदर अशा साड्या यांच्याकडे आपण बघू शकतो. आता आपण थोडं सिल्क बघितलं, आपण कॉटन मध्ये जाऊयात आणि कॉटनच्या साड्या सुद्धा यांच्याकडे खूप सुंदर सुंदर आहेत. सो कॉटन म्हटलं ना, ऑफिससाठी कॉटन साडी म्हणजे परफेक्ट असते. एकतर खूप छान असतात, त्या अंगाला चापून चोपून बसतात आणि खूप कम्फर्टेबल असतात. त्याच्यामुळे कॉटनच्या साड्या खरंच खूप अंगावर सुंदर पण वाटतात आणि त्या खूप कम्फर्टेबल सुद्धा असतात.
येस, कॉटनमध्ये आपल्याला आहे ना 20% ऑफ होणार.
वाव, 20%.
हो, येस, 20%.
याची काय प्राइस आहे?
695ची आहे, 550ला पडेल आपल्याला.
550ला मिळणार, 550.
येस, त्याच्यामध्ये हे असे ब्लाऊज येणार. हा ब्लाऊज आहे, हा बघा, हा ब्लाऊज येईल प्लेन, सॉरी, हा बघा.
हा प्लेन ब्लाऊज आहे का?
येस, प्लेन आणि बॉर्डर येणार अशी आणि हा रिच पदर येणार असं.
ओके, आणि पदर असं असेल.
हां, आणि होम वॉश आहे.
ओके, पण मी काय विचारते, कॉटनच्या साड्यांचा कलर वगैरे जातो का तुमच्या?
नाही नाही, अजिबात नाही.
नाही ना?
ही स्टार्टिंग आपल्याकडे कॉटनमध्ये.
आणि याच्या हा, आणि काय म्हणजे तुमच्याकडे किती पर्यंतच्या आहेत कॉटनच्या साड्या?
स्टार्टिंग घेणार ना तुम्ही, तुम्हाला हे 550हून स्टार्टिंग आहे आफ्टर डिस्काउंट. बाकी घ्याल तर 3000पर्यंत आहेत आपल्याकडे.
क्या बात आहे. सो पिंक कलर मध्ये अजून एक खूप सुंदर साडी आहे.
हे पण त्यामध्ये वेगळी प्रिंट आहे.
खूप सुंदर साडी आहे.
यात पण तुम्हाला भरपूर प्रिंट भेटतील.
पण या चापून चोपून बसतात,
हो, चापून चुपून बसणार एकदम. जसं वॉश करताना ना मॅडम, तसं हे कपडा एकदम सॉफ्ट होत जाईल.
सॉफ्ट होत जातो कॉटनचा.
हो, प्युअर कॉटन आहे.
हो, पण ही खडी वगैरे जाणार याची नाही ना?
हे बघा, कुठली नाही जाणार ते, नाही,
बघू शकतो, खडी वगैरे बिलकुल नाही जाणार, बिलकुल नाही, म्हणजे अजिबात नाही.
अजिबात नाही जाणार ते. कसे पण यूज करा, काही प्रॉब्लेम नाही त्यामध्ये.
खूप सुंदर साडी आहे ही आणि ऑफिससाठी सुंदर आहे एकदम.
ऑफिसवर आहे सर्व. हो,
किंवा कधी तुम्ही बाहेर जातात मीटिंगसाठी किंवा हा, तर त्यासाठी ह्या साड्या परफेक्ट असतात.
विथ ब्लाऊज. कुठे पण यायला जायला वगैरे पण ते होऊन जाणार ते.
म्हणजे दिसायला सोबर, अगदी झगमग नाही आणि एकदम कम्फर्टेबल, अंगाला एकदम सॉफ्ट मटेरियलच्या साड्या.
हो,
आणि मुळात या साड्या नेसल्यावर ना, सॉफ्ट मटेरियल नेसल्यावर आपल्या अंगाला ते खूप कम्फर्टेबल फील करतं, त्याच्यामुळे ह्या अशा साड्या नेहमीच कम्फर्टेबल असतात.
येस. हे बघा, नॉर्मल डिझाईन पाहिजे तर ते पण आहे याच्यामध्ये.
Wow.
Same range, same cloth.
आणि ह्यात सगळ्यात कलर्स पण आहेत तुमच्याकडे भरपूर.
Yes, colour भेटणार याच्यात पण.
क्या बात आहे.
हे सेल्फमध्ये झाले. आता याच्यामध्ये जर कॉन्ट्रास्ट वगैरे पाहिजे तुम्हाला, ते बघा, कॉन्ट्रास्ट बॉर्डर येणार.
वाव, कॉन्ट्रास्ट बॉर्डर.
हे 1195.
खूप सुंदर आहे ही पण आणि कलर किती छान आहे, मस्त कलर आहे.
बघा, कॉन्ट्रास्ट सुंदर आहे हा. फिरोजा कलरचा कॉम्बिनेशन आहे.
आणि ह्याचा हे पदर कोणता आहे? हा आहे का?
हा का मॅडम, हा पदर,
ओके, हा पदर आहे.
हा पदर येणार. हे सर्व विथ ब्लाऊजमध्ये येतात.
हे ब्लाऊज मध्ये येतात. ओके, ही पण साधी सिंपल छान साडी आहे.
हो, येस. हे बघा, हे प्लेनमध्ये येणार.
मस्त कॉटन आहे आणि एकदम सॉफ्ट मटेरियल कॉटन आहे.
हे प्लेनमध्ये. हे बघा, कोणाला काय वेगळं पाहिजे असतं ना कॉम्बिनेशन वगैरे ब्लॅकमध्ये.
आता ही मला सॉफ्ट वेगळी सॉफ्ट वाटते आणि ही थोडी वेगळी वाटते. सो हे मिक्स आहे का ही?
कुठल्या नाही, हे कॉटन आहे, हे प्युअर कॉटन आहे. हे कसं वॉश केल्यानंतर एकदम सॉफ्ट जातं. जसं वॉश करणार हे कसं लिलनमध्ये येणार.
आणि हे Linen cotton.
हो,
ओके, म्हणजे वेगवेगळ्या कॉटनचे पण प्रकार आहेत.
हे कॉटनमध्ये पण भरपूर प्रकार येतात ना, ते वेगवेगळे प्रकार येतात.
ओके, आता हे कोणतं आहे? हे कॉटन आहे की सिल्क आहे?
हे Indigo cotton.
इंडिगो. Okay,
हे बघा, हे असे येणार इंडिगो कॉटनमध्ये.
याची काय प्राइस आहे?
ही आपल्याला 950ला पडेल आफ्टर डिस्काउंट.
950. वा, पण ही अंगावर किती सुंदर वाटते साडी अशी.
हो, मस्त वाटणार. कपडा बघा किती सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट राहणार कपडा.
हो, याच्यावर एकदम ऑक्सिडाइज ज्वेलरी तुम्ही घातली ना तो खूपच कमाल सुंदर वाटते.
हो चालेल. आणि याचा ब्लाऊजला पण पूर्ण डिझाईन आहे.
सोबर, एकदम सोबर साडी आहे.
येस, हे बघा,
वा, स्लीवलेस ब्लॅक कलरचा ब्लाऊज किंवा व्हाईट कलरचा ब्लाऊज पण ह्याच्यावर जाऊ शकतो स्लीवलेस मध्ये. खूप सुंदर वाटतं, सुंदर वाटतं, कमाल.
सुंदर वाटेल हे वेअर केल्यावर. आणि कसं इंडिगो आहे मॅडम, हे इंडिगो प्रिंट बोलतात.
मी अंगावर पण घेऊन बघू शकते ना?
हो बघा ना,
किती सुंदर साडी आहे. आहा हा, मला आवडली. आणि खरंच कमाल सुंदर साड्या आहेत यांच्याकडच्या. अजून काय तुमच्याकडे?
हे बघा, हे डिजिटल प्रिंटमध्ये येणार.
हे डिजिटल प्रिंटमध्ये. हा, हे आपण थोडंसं डिझायनर साड्या थोडंसं.
येस येस, थोडं डिजिटल प्रिंटमध्ये जरा प्रिंटेड टाईपमध्ये होणार आहे.
हा, म्हणजे हे तुम्हाला एक ऑफिसमधल्या फंक्शनसाठी सुद्धा जाते किंवा अदरवाईज तुम्ही सोबर साडी पण मध्ये पण जाते, दोन्ही 2 in 1 मध्ये जाते ही साडी.
हो, हे बघा, हे असे कॉम्बिनेशन आहेत ना याच्यामध्ये, सर्व सोबर कॉम्बिनेशन भेटणार तुम्हाला.
याची काय प्राइस?
हे 895 आहे, याच्यात 10% ऑफ होईल, 800ला पडेल आपल्याला.
890. ओके. सो सगळं कलेक्शन बघतोय आता आज आपण सगळं जे ऑफिससाठी कलेक्शन बघतोय, तर खूप सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडचं.
याच्यामध्ये कलर डिझाईन वगैरे भरपूर भेटणार,
मला पर्सनली खूप आवडतंय. मला ही पण साडी खूप आवडलेली आहे. खूप सुंदर साडी आहे. याची काय प्राइस आहे
जास्त नाही, 1195ला पडेल ती आफ्टर डिस्काउंट, 1195.
ह्याची? वाव, आपण बघू शकतो की किती सोबर आणि सुंदर साडी. मी जरा आरशात पण बघते स्वतःला. तो हा आपण बघू शकतो की किती सुंदर वाटते अंगावर ही साडी. आहा हा, मस्त आहे आणि फ्रेश कलर आहे एकदम.
हो, त्यात पण कलर ऑप्शन आहेत
त्याच्यामुळे ना, हा, याच्यावर जर तुम्ही व्हाईट कलरचा किंवा पिंक कलरचा स्लीवलेस ब्लाऊज घातलात ना, तर तुमचा लुक एवढा सुंदर वाटेल, एवढा सुंदर वाटेल, ट्रस्ट मी, छान वाटेल. मला हा कलर खूप आवडलाय आणि एवढं छान साडी आहे ही की अंगावर चापून चोपून बसेल.
त्यामध्ये.
याच्यामध्ये कलर ऑप्शन किती आहे?
येस, कलर ऑप्शन आहेत, 4 कलर आहेत त्यामध्ये.
4 कलर येतात.
त्यामध्ये ही पण एक डिझाईन आहे,
वाव, हा पण सुंदर कलर आहे. काय प्राइस आहे याची?
Same range.
Same range. Okay. खूप सुंदर सुंदर कलर आहेत. अशा सिम्पल सोबर साड्या नेहमीच छान वाटतात.
हो,
हे जे किती म्हणालात फायनल प्राइस?
1195 After discount.
1195. 1195 ही आफ्टर डिस्काउंट प्राइस आहे.
हो
आणि याच्यामध्ये भरपूर साऱ्या अजून व्हरायटी आहे.
हो, त्यात पण डिझाईन्स वगैरे आहेत त्यामध्ये. हे बघा, 635.
635,
येस, पटोला डिझाईन भेटेल.
म्हणजे थोडंसं कमी रेंजमध्ये सुद्धा आहेत त्यामध्ये.
हो, कमीमध्ये पण आहे 635.
ओके. आणि ही कितीला आहे?
ही सेम रेंज येणार आपला 1495ची, 1195.
1195.
येस, हे बघा, सेम कॅटलॉग येणार, सेम साडी.
बघा कॅटलॉगवर पण आपण ही साडी बघू शकतो अशी.
हो, हे बघा, हे अशी येईल पूर्ण,
आणि ही अशी आहे रिअलमध्ये.
पूर्ण मीनाकारी काम केलं पूर्ण ऑल ओव्हर, पूर्ण भरलेली आहे बघा.
खूप सुंदर आहे.
ब्लाऊज पण असा कॉन्ट्रास्ट येणार आपल्या आतमध्ये डिझाईन याच्यामध्ये.
डिझाईन येणार.
हो,
येस.
वाव, काय कमाल कमाल सुंदर साड्या आहेत.
यात पण डिझाईन वगैरे आहेत आपल्याला भेटणार आहे. बघा, ही पण त्यातली डिझाईन आहे. आता जी आपण बघितली ना त्यामध्ये डिझाईन आहे. रिच पल्लू येणार याचा. हा बघा, पूर्ण रिच पल्लू.
वा, आणि एवढी सुंदर साडी ना, ही ऑफिससाठी परफेक्ट आहे.
याच्यात सर्व पेस्टल कलर येणार.
ही साडीच ऑफिससाठी बनलेली आहे आणि एकदम सुंदर वाटेल, म्हणजे एवढी छान.
हो, ऑफिसवेअर आहे सर्व हे.
याच्यावर तुमची गोल्डन ज्वेलरी पण जाते, सिल्वर ज्वेलरी पण जाते अशा साड्यांवर, त्यामुळे एवढं कमाल सुंदर वाटेल.
हो, दोन्ही ज्वेलरी जाणार याच्यावर.
ज्या अशा मस्त बारीक मुली असतात, उंच हाईट आहे, त्यांच्यावर तर खूप सुंदर वाटेल ही साडी. आणि ऑफ व्हाईट ही पण एक खूप ऑफ व्हाईट हा पण एक खूप सुंदर ऑप्शन असतो ऑफिससाठी.
हे ऑफ व्हाईटमध्ये आहे. याच्यावर दुसरा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज कुठलाही चालेल तुमचा.
हो, पिंक कलरचं खूप सुंदर वाटेल.
येस, पिंक, स्काय ब्ल्यू वगैरे ब्लाऊज जाणार याच्यावर पण तुम्हाला.
नाईस. ही पण खूप सुंदर साडी. आणि कपडा ना मुळात सगळ्या साड्यांचे कपडे एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये आहेत.
प्युअर कॉटन आहे मॅडम हे. हे बघा.
येस, सो आपण पुढे पण बघूया. आता ह्या पण अशा प्रिंटच्या सुद्धा जर तुम्हाला साड्या हव्या असतील ना ऑफिस वेअरसाठी, तर ते खूप सुंदर वाटतंय.
हे बघा,
बघा, ही खूप सुंदर साडी आहे. आ हा हा, खूप सुंदर कमाल साडी आहे.
यात पण कलर ऑप्शन आहे, 4 कलर आहे त्यामध्ये पण.
कलर ऑप्शन पण आहेत का याच्यामध्ये?
हो, येस.
किती कोणते कोणते कलर येतात? काय सुंदर कमाल साडी आपण बघू शकतो. खूप आवडल्यात ह्या साड्या, खूप सुंदर आहेत. याचबरोबर तुम्हाला इथे ना अशा पटोला साड्यामध्ये हवे असेल ना, पटोलामध्ये, पटोलाच ना, सॉरी बाटिक प्रिंटमध्ये, तर तुम्हाला बाटिक प्रिंटमध्ये सुद्धा मिळणार आहेत साड्या.
बाटिक प्रिंट बांधणी, बाटिकमध्ये
ह्या किती?
पण हे प्युअर कॉटन ना बाटिकमध्ये.
हो, हे कितीच आहे? ही कितीची साडी आहे?
हे 950 आफ्टर डिस्काउंट 950ला पडेल आपल्याला.
950 ला आफ्टर डिस्काउंट. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन मिळतात.
डिझाईन वगैरे भेटणार याच्यामध्ये.
कलर नाही आहेत सेम ह्याच्यामध्ये, नाही आहेत का?
हो, कलर नाही, डिझाईन आहे त्याच्यामध्ये अलग अलग.
ओके, हे बघा, ही पण खूप सुंदर साडी आहे. आपण जी मगाशी बघितली ना ही साडी, यामध्ये किती वेगवेगळे कलर्स आहेत आपण बघू शकतो.
त्यामध्येच हो, याच्यामध्ये ही डिझाईन्स आहे. हे बघा ही.
वाव, म्हणजे कलर ऑप्शन असं म्हणतात.
हो, कलर डिझाईन वगैरे पूर्ण अलग येणार आणि पूर्ण रेशीम आहे.
तर आपण यामध्येच या साडीमध्ये आपण बघू शकतो, मगाशी आपण बघितले त्या, म्हणजे हा 4 कलर.
हे बघा, 4 कलर,
येल्लो पण किती फ्रेश कलर वाटतोय. हा,
बाकी सर्व पेस्टल कलर येणार त्यामध्ये. सर्व office Wear colour आहेत.
pastel colour. ऑफिससाठीच आहेत म्हणजे मुळात ह्या साड्या ज्या सगळ्या आहेत ना, तर तुम्हाला आज आम्ही दाखवण्याचा उद्देशच ते की ऑफिससाठी जर तुम्ही कलेक्शन शोधत असाल थोडं सोबर साड्यांचं, तर हे सगळं कलेक्शन तुम्ही बघू शकता.
येस,
ही एक खूप सुंदर साडी वाटते मला. काय आहे ह्याची प्राइस?
हे बघा, ही पण सेम 1195ला पडेल आपल्याला. यात पण तुम्हाला कलर भेटतील.
वा,
पदर, ब्लाऊज वगैरे पूर्ण सोबर लुक दिलेला आहे याचं.
खूप सुंदर साडी आहे.
बॉर्डर पण बघा किती सुंदर आहे.
आणि ही आपण ना ऑफिसच्या फंक्शन मध्ये सुद्धा वापरू शकतो.
हो, कुठे पण म्हणजे ऑफिसमध्ये किंवा यायला जायला वगैरे कुठे पण.
सो आणि याचबरोबर हे लिनन कॉटन आहे का?
ब्लाऊज हो, लिलन कॉटन.
वाव, खूप सुंदर साडी आहे ही पण. अशा साड्या तर नेहमीच मला पण आवडतात, कारण की थोड्या सिम्पल सोबर आणि लुक एलिगंट दिसतो याच्यामध्ये.
हो एकदम. हे बघा,
वा, खूप सुंदर आहे, सोबर.
सोबर लुक एकदम.
हो, आता ही आपण बघू शकतो बाटिक मध्ये ना,
कुठली? हो, हे बांधणीमध्ये हे बघा.
बांधणी.
हो,
ओके, ही पण किती मस्त सॉफ्ट मटेरियल आपण बघू शकतो. एकदम छोटी घडी सुद्धा करू शकतो आपण, कारण की एवढी सॉफ्ट मटेरियल आहे ना.
सॉफ्ट आहे एकदम. हे पण बघा किती सॉफ्ट आहे एकदम, सॉफ्ट मटेरियल येणार एकदम.
हो, एकदम सॉफ्ट मटेरियल. हे कोणतं मटेरियल आहे?
हो, हे कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे.
कॉटनचं, Pure cotton.
Yes, हे पण आपल्याला 950ला पडेल.
काय प्राइस आहे याची?
Sorry,
wow, 950, 1275.
1295, 1275. Yes, हे पण सेम रेंज 1275.
Okay. आणि ही, वाव, ही एक खूप सुंदर साडी आहे आणि ही परफेक्ट ऑफिससाठी परफेक्ट आहे.
हो,
एकदम रिच लुक, ऑफिसमध्ये जर तुम्हाला रिच लुक करायचं असेल एकदम, तर मस्त असा ब्लॅक लॉंग स्लीव्सचा ब्लाऊज जर तुम्ही ब्लॅक कलरचा याच्यावर घातला तर खूप सुंदर वाटेल.
हे बघा.
स्लीवलेस तर कमालच वाटतो, पण तुम्ही लॉंग स्लीव्सचा जरी ब्लाऊज घातला ना छान वाटतो. आणि अंगावर पण किती सुंदर वाटते बघू शकतो. ही ज्वेलरी बघा, या साडीसाठीच अशी ज्वेलरी असते. सो खूप सुंदर असं तुम्ही याच्यावर ऑक्सिडाइज ज्वेलरी वेअर करू शकता आणि तुमचा
हो,
आपल्याकडे स्पेशल आयटम आहे, माहिती आहे ना?
लुक खूप सुंदर येतो. आता त्यांनी अजून एक स्पेशल दाखवतात.
एरियामध्ये एकदम लेटेस्ट मध्ये एकदम आहे.
हे बघा,
काय प्राइस आहे याची?
सुंदर आहे पण. हे आपल्याला 895, 895.
वा, वाव, नाईस.
हे बघा.
895 आणि खूप सुंदर वाटते अशी साडी ही बघा.
हो, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे यामध्ये. कलर्स पण भेटणार यामध्ये, 6 ते 7 कलर आहे त्यामध्ये.
वा, क्या बात आहे, खूप सुंदर आहे.
हे पण छान आहे, ऑफिसला वगैरे या जायला किंवा कुठे पण.
हो, ऑफिससाठी खरंच खूप सुंदर आहे. आपण अशी सिंपल साडी नेहमीच छान वाटते.
हो.
तर आता आपण सगळ्या ऑफिससाठी लागणाऱ्या साड्या पाहिलेल्या आहेत आणि ज्या ऑफिससाठी एलिगंट लुक तुम्हाला तुमचा देऊ शकतात अशा सगळ्या साड्या आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला साडी कोणती आवडली सगळ्यात जास्त ही मला कमेंट करून नक्की सांगा. कोणत्या साडीची प्राइस तुम्हाला हवी असेल तर ती सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मला विचारू शकतात. आणि हे सगळं कलेक्शन जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की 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 कमेंट करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.